नमस्कार, आज आपण मस्त कडक फक्कड असा गुळाचा चहा बनवणार आहे. कुडकुडत्या थंडीमध्ये मस्त गुळाचा चहा पिण्याची मजाच काही वेगळी असते. चला तर मग टी स्टॉलवर मिळतो त्याच पद्धतीचा आणि त्यांच्या सिक्रेट ट्रिकने आज आपण भरपूर दूध वापरून अजिबात न फाटता गुळाचा चहा बनवणार आहे. बऱ्याचदा असं होतं की आपण गुळाचा चहा बनवायला गेलो आणि त्यामध्ये दूध टाकल्यानंतर चहा फाटला जातो, पण आज मी तुमच्यासोबत अशी एक ट्रिक शेअर केलेली आहे की ज्यामुळे चहा कितीही उकळला तरी अजिबात फाटणार नाही. चहा बनवण्यासाठी या ठिकाणी गॅसवरती एक पातेलं ठेवून घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक चमचा एवढी चहा पावडर टाकून घ्यायची आहे. पाण्यामध्ये चहा पावडर छान अशी उकळून घ्यायची आहे, त्यामुळे चहाला रंग खूप सुंदर येतो आणि चवीला सुद्धा चहा खूप छान असा बनवून तयार होतो. चहा पावडर छान अशी उकळल्या जात आहे तोपर्यंत या ठिकाणी बघा मी थोडंसं आलं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. आता हे आलंसुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर एक कप एवढं दूध घेतलेलं आहे. एक कप चहा बनवणार आहे त्यासाठी मी एक कप एवढं दूध घेतलेलं आहे. अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून या ठिकाणी मस्त टी स्टॉलवर मिळतो त्या पद्धतीचा चहा आज आपण बनवणार आहे. दूध टाकून घेतल्यानंतर चहाच्या आपल्याला दोन ते तीन छान अशा उकळी काढून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम कमी जास्त कमी जास्त करत आपल्याला छान असा हा चहा उकळून घ्यायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता चहाला छान अशी उकळी आलेली आहे. चला तर या स्टेजला आपण चहामध्ये एक सिक्रेट पदार्थ टाकून घेऊया, ज्यामुळे आपला गुळाचा चहा गूळ टाकल्यानंतर सुद्धा कितीही वेळ उकळला तरी अजिबात फाटणार नाही. तर या ठिकाणी बघा मी अगदी अर्धा चिमूट एवढा खाण्याचा सोडा घेतलेला आहे. आता हा सोडा आपल्याला चहामध्ये टाकून घ्यायचा आहे. सोडा टाकल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता लगेचच चहावरती खूप असा फेस आलेला आहे, पण थोड्या वेळाने हा चहा अगदी नॉर्मल होऊन जातो. तर अगदी बघा एखाद मिनिट उकळल्यानंतर चहावरचा फेस अगदी कमी झालेला आहे. तर बघा एक मिनिटच हा सोडा टाकल्यानंतर मी चहा उकळून घेतलेला आहे. त्यानंतर चहामध्ये आता आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी दीड चमचा एवढा गूळ घेतलेला आहे. हा गूळ आपल्याला चहामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. या ठिकाणी घेतलेलं साहित्य मी एक कप चहासाठी वापरलेलं आहे. तुम्ही चहा किती क्वांटिटीमध्ये बनवत आहे त्यानुसार घेतलेलं सगळं साहित्य तुम्हाला कमी जास्त करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा गूळ व्यवस्थित असा चहामध्ये मिक्स झालेला आहे. चहाला रंग तुम्ही बघू शकता किती सुंदर आलेला आहे. बाहेर जसा आपण टी स्टॉलवरती चहा पितो त्याच पद्धतीचा आणि त्याच चवीचा हा चहा बनवून तयार होतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता गूळ टाकून घेतल्यानंतर सुद्धा आपण बराच वेळ हा चहा उकळून घेतलेला आहे, तरी सुद्धा चहा अजिबात फाटलेला नाही आहे. गॅसची फ्लेम कमी जास्त कमी जास्त करत हा चहा मी छान असा उकळून घेतलेला आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे.
आणि चहाला मस्त बिस्किटसोबत सर्व करून घ्यायचा आहे. तर चहा गाळताना सुद्धा तुमच्या लक्षात येईल की चहा कुठेही अजिबात फाटलेला नाही आहे. अगदी मस्त परफेक्ट असा आपला हा गुळाचा चहा बनवून तयार झालेला आहे. आशा करते आजची ही गुळाचा चहा बनवण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल. तुम्ही गुळाचा चहा कसा बनवता आणि आजची माझी ही गुळाचा चहा बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. गुळाचा चहा बनवण्याची ही ट्रिक जर तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईक तसेच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.